सर्वत्र महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकराचा जयघोष हर हर महादेवाने गुंजत असताना ऐन महाशिवरात्री पर्वावर गडमौशी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या जाटलापूर येथील इसम वाघाच्या हल्ल्यात ठार झाल्याची घटना हुमन प्रकल्प परिसराच्या मागे बुधवार सकाळच्या सुमारास उजेडात आली. शामराव अर्जुन मंगाम असे मृतक इसमाचे नाव आहे. मृतकाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून शोक व्यक्त केला जात आहे. सिंदेवाही वनपरिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या गावात मानव व वन्यजीव संघर्ष वाढीस लागला असून वन्य हिंस्त्र प्राण्यांच्या धुमाकुळाच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांच्या हल्ल्याच्या घटना नित्यनेमानेच झाल्या आहेत. गडमौशी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या जाटलापूर येथील एकोणसाठ वर्षीय व्यक्ती शामराव मंगाम हे मंगळवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास जंगलात वनौषधी गोळा करण्याकरिता घराबाहेर पडले. मात्र सायंकाळ रात्र होत आली तरी ते घरी न आल्याने कुटुंबियांनी इकडे तिकडे तथा संबंधितांना विचारपूस करून शोधाशोध केली, मात्र थांग पत्ता लागला नाही. पुन्हा बुधवारी सकाळ सुमारास शोधाशोध सुरू करण्यात आली. एकाला सदर व्यक्ती विशिष्ट मार्गाने जात असल्याचे निदर्शनास आले असल्याने त्या मार्गातील भागात शोधाशोध केल्यानंतर उपनियत क्षेत्र कारगाटामध्ये छिन्न विछिन्न अवस्थेत मृतदेह आढळला. मंगळवारी जंगलात गेलेल्या शामराव यांच्यावर दबा धरून बसलेल्या पट्टेदार वाघाने इसमाला क्रूरपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान ठार केल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. सदर मृतकाचा मुलगा पुरुषोत्तम शामराव मंगाम याला तातडीची आर्थिक मदत पंचवीस हजार रुपये रोख रक्कम देण्यात आली. सदर घटनेची माहिती बुधवार सकाळच्या सुमारास सिंदेवाही वनविभागाला प्राप्त होताच वनपरिक्षेत्राधिकारी विशाल सालकर व वनविभागाची चमू घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करण्यात आला. वनविभागाने वाघाचे छायाचित्र मिळवण्याकरिता घटनास्थळाच्या परिसरात चार कॅमेरा ट्रॅप व एक लाईव्ह कॅमेरा लावण्यात आलाय. वनक्षेत्रात गावकऱ्यांनी जाऊ नये असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. सदर घटनेमुळे परिसरात वाघाची दहशत निर्माण झाली असून नरभक्षक वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकात केली जात आहे.